शेवगाव तालुक्यातील चापडगाव आणि आखेगाव येथे सशस्त्र दरोडा टाकणाऱ्या पाच जणांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी टाकळी अंबड येथील उसाच्या फडात शोधून ताब्यात घेत गजाआड केले. त्यांच्याकडून मोबाईल, रोख रक्कम, शेळ्या, दुचाकी असा एकूण दोन लाख एकोणपन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. दीपक गौतम पवार, नितीन मिसऱ्या चव्हाण, गोविंद गौतम पवार, किशोर दस्तगीर पवार, राजेश दिलीप भोसले अशी गजाआड केलेल्या दरोडेखोरांची नावे आहेत. एकवीस डिसेंबर रोजी कमलेश सुभाष वाल्हेकर यांच्या घरी चोरट्यांनी चाकूचा धाक दाखवून एक लाख आठ हजार सातशे रुपयांचा ऐवज लुटला होता. तसेच चोवीस डिसेंबर रोजी अभय राधाकिसन पायघन यांच्या घरात प्रवेश करून चोरट्यांनी मंगल पायघन आणि रामकिसन पांडू काटे यांना मारहाण करून पन्नास हजाराची रोकड चोरली होती.
शेवगाव तालुक्यातील चापडगाव आणि आखेगाव या दोन गावांमध्ये अ, शेतवस्तीवरती पायघन कुटुंब अ, यांच्या घरी साधारण सात आठच्या संख्येने अ, काही चोर आलेले होते. साधारण रात्री एक वाजेच्या सुमारामध्ये त्यांनी घरात प्रवेश करून आणि फिर्यादी यांना मारहाण करून त्यांच्या अ, मोबाईल, रोख रक्कम साधारण सत्तर ते ऐंशी हजार रुपये आणि अ, गॅस शेगडी आणि शेळ्या असा मुद्देमाल चोरून घेऊन गेलेले होते. सदर गुन्ह्याचा तपास अ, शेवगाव पोलीस स्टेशन करत असतानाच अ, स्थानिक गुन्हे शाखेनेही अ, हा तपास सुरू केलेला होता. एकंदरीत अ, गुन्ह्याची पद्धत आणि आरोपींची माहिती घेता गुन्ह्यात अ, दीपक गौतम पवार, गोविंद गौतम पवार, किशोर दस्तगीर पवार, राजेश दिलीप भोसले आणि त्यांचे साथीदार हे निष्पन्न झालेले होते. अ, स्थानिक गुन्हे शाखेच्या प- पथकाने तिथे अंबड टाकळी, तालुका पैठण येथे जाऊन अ, तिथे छात्र छापा टाकून साधारण याच्यातल्या आठ नऊ आरोपींपैकी पाच आरोपींना अ, ताब्यात घेण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्यांच्याकडनं मोबाईल, गुन्ह्यात वापरलेल्या मोटरसायकल तसंच काही रोख रक्कम आणि शेळ्या या जप्त करण्यात आलेल्या आहेत.